राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर यांच्या आदेशानुसार अक्कलकोट विधानसभा निवडणूक राष्ट्रीय समाज पक्ष लढवणार असल्याची माहिती अक्कलकोट तालुका अध्यक्ष दत्तात्रय माडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सुरेश गुत्तेदार, अक्कलकोट तालुका युवक आघाडीचे अध्यक्ष दाजी कोळेकर, अक्कलकोट शहर युवक आघाडीचे अध्यक्ष निलेश लवटे, अक्कलकोट तालुका उपाध्यक्ष महादेव पुजारी, विलास पाटील, तालुका संघटक शिवयोगी पुजारी, तालुका युवक आघाडीचे उपाध्यक्ष संतोष शिंदे, अल्पसंख्याक आघाडीचे उपाध्यक्ष सद्दाम तासेवाले, सलगर जिल्हा परिषद गटप्रमुख रेवणसिद्ध शेरी, चपळगाव पंचायत समिती गणप्रमुख विठोबा कोळेकर, वाहतूक आघाडीचे उपाध्यक्ष बिरप्पा मैंदर्गी, पुंडलिक पुजारी, रवी पुजारी, रवी भजंत्री, संतोष फुलारे उपस्थित होते. गेल्या महिनाभरात विधानसभा निवडणूक निरीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली नियोजनासाठीची आढावा बैठक पार पडली आहे. लवकरच माजी मंत्री महादेव जानकर यांच्या अध्यक्षतेखाली भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने सर्व समाजाची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. आरक्षणामुळे बिघडलेला सामाजिक असमतोल दूर करण्यासाठी कायमचा तोडगा काढण्यासाठी आरक्षणाचे 50% सिलिंग हटवले पाहिजे. शेतकऱ्याला शेतीपूरक उद्योग करण्यासाठी धोरण तयार केले पाहिजे. यासाठी अर्थपुरवठा करणाऱ्या बँकांना बँक गॅरंटी सरकारने दिली पाहिजे. महिलांवर, मुलींवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात कठोर कायदे तयार केले पाहिजेत आणि त्याची अंमलबजावणी कठोरपणे झाली पाहिजे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्याला आरक्षण दिले पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने एसटीच्या आरक्षणासंदर्भातील निर्णय घेण्याचे अधिकार महाराष्ट्र सरकारला दिले आहेत. त्यानुसार धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे. सर्वांना समान आणि मोफत शिक्षण मिळाले पाहिजे. सर्वांना आरोग्याच्या सुविधा मोफत मिळाल्या पाहिजेत. या मुद्द्यांना घेऊन महाराष्ट्र राज्याच्या आगामी विधानसभा निवडणुकीला राष्ट्रीय समाज पक्ष सामोरा जाणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचा 21व्या वर्धापन दिन सोहळा अकोला येथे 29 ऑगस्ट रोजी साजरा होत आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्यातून लाखोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमातूनच राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर महाराष्ट्र राज्याच्या आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकणार असल्याची माहिती तालुका अध्यक्ष दत्तात्रय माडकर यांनी दिली.
110 मध्ये हा अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ देखील आहे. आमच्या अक्कलकोट विधानसभेसाठी पश्चिम महाराष्ट्राचे युवक आघाडी अध्यक्ष अजित पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तरी गेल्याच या महिन्यामध्ये 1 ऑगस्ट रोजी अक्कलकोटला सर्जेराव जाधव सभागृह येथे बूथ मेळावा घेऊन त्या ठिकाणी पक्षनिरीक्षकांनी अक्कलकोट विधानसभा लढण्यासाठी त्यांनी सूचना केलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही तसं अक्कलकोट तालुक्यामध्ये आता जवळपास 390 पैकी जवळपास 270 बूथ प्रमुख आम्ही नेमलेला आहे. अजून थोडे राहिलेले आहेत. आता आम्ही 29 तारखेला पक्षाचा 29 ऑगस्टला अकोला येथे 21वा वर्धापन दिन सोहळा आहे. त्या कार्यक्रमात माननीय राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी मंत्री आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब आपल्या पक्षाची भूमिका त्या ठिकाणी ते जाहीर करणार आहेत. त्यासाठी राज्यभरातून हजारो कार्यकर्ते अकोल्याला 29 तारखेला जाणार आहेत. त्या दृष्टीने आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. येणारी विधानसभा आम्ही
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.